नमस्कार, Money Growth Trading Hub YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण निफ्टीचे ॲनालिसिस करणार आहोत येणाऱ्या काही ट्रेडिंग सेशनसाठी. निफ्टी सध्या लाईफ टाईम हायला ट्रेड करत आहे, त्यामुळे आपल्याला सध्या रेजिस्टन्स लेवल समजणे कठीण आहे. परंतु जर निफ्टी डाऊन साईडला येत असेल तर आपल्याला या सपोर्ट लेवल महत्त्वाच्या ठरणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. निफ्टी खाली येत असताना या सपोर्ट लेवलवरून मार्केट एकतर बाउन्स होईल अथवा हा सपोर्ट ब्रेक केला तर दुसऱ्या म्हणजे खालच्या सपोर्ट लेवलपर्यंत निफ्टी मुव्हमेंट करू शकते. तर निफ्टीमध्ये पहिली सपोर्ट लेवल असणार आहे मित्रांनो 22,250, म्हणजे 22,250 ही आपली पहिली सपोर्ट लेवल असणार आहे. निफ्टी जर डाऊन साईडला येत असेल तर या लेवलवर निफ्टी आल्यानंतर निफ्टी बाउन्स होऊ शकते. जर निफ्टी बाउन्स नाही झाली आणि मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर वाढत असेल आणि निफ्टी या लेवलच्या म्हणजे 22,250च्या खाली सस्टेन राहत असेल तर दुसरी महत्त्वाची सपोर्ट लेवल असणार आहे मित्रांनो, ती म्हणजे 22,160. हा स्ट्रॉंग सपोर्ट असणार आहे मित्रांनो. 22,160 ते 22,250 या झोनमध्ये निफ्टी साईडवेज राहू शकते. 22,160 ही लेवल जर निफ्टीने ब्रेक केली आणि निफ्टी या लेवलच्या खाली सस्टेन राहत असेल तर तिसरी आणि महत्त्वाची सपोर्ट लेवल असणार आहे ती म्हणजे 22,080. हे लेवल आता निफ्टीमध्ये स्ट्रॉंग सपोर्ट लेवल म्हणून वर्क करू शकते. या लेवलवरून निफ्टीमध्ये एक चांगला बाउन्स बॅक बघायला मिळू शकतो. 22,080 ह्या लेवलच्या खाली मार्केट सस्टेन राहत असेल तर महत्त्वाचा मेजर आणि सायकोलॉजी सपोर्ट झोन असणार आहे तो म्हणजे 22,000. परंतु निफ्टीमध्ये बऱ्यापैकी 22,080 या लेवलवरून एक आपल्याला चांगला बाउन्स बॅक बघायला मिळू शकतो. कधी जर निफ्टीमध्ये थोडंसं सेलिंग प्रेशर येत असेल, निफ्टी खाली जात असेल तर आपल्याला ह्या लेवल वर्क होताना पाहायला मिळू शकतात. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा. अधिक माहितीसाठी मित्रांनो कॉमेंट सेक्शनमध्ये आपण आपल्या टेलिग्रामची लिंक पिन केलेली आहे. टेलिग्राम चॅनलला सुद्धा आमच्या नक्की जॉईन करा. धन्यवाद.